श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये. तर मित्रांनो, यावर्षी अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होत आहे. ते दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष अमावस्येपर्यंत आहे. या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते, त्यांच्यासाठी श्राद्ध देखील केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी नैवेद्य, श्राद्ध किंवा पिंडदान इत्यादी करतात अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना श्राप मिळतो असे मानले जाते. त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. पितरांच्या शापामुळे मुलांच्या सुखातही बाधा येते व पितृपक्षाचे काही नियम आहेत ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. जाणून घेऊया पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये. एक, प्रथम पितृपक्षात काय करावे? पितृपक्षात सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. तसेच पितृपक्षात ब्राह्मणाला अन्न व वस्त्रे इत्यादींचे दान करून श्राद्ध करणे शुभ मानले जाते. दोन, जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना तर्पण अर्पण म्हणजे पिंडदान करत असाल तर पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, फुले, दूध, कुश, गवत पाण्यात मिसळून त्यांना अर्पण करा. कुश वापरल्याने पित्र लवकर तृप्त होतात. तीन, ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित अर्पण करावे. चार, पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे. त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन ते आपल्याला आशीर्वाद देतात. पाच, धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवावे. हे अन्न कावळा, कुत्रा इत्यादींना द्यावे असे मानले जाते. यांच्याद्वारे ते आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचते.
श्राद्ध पक्षातील गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्या यांना अन्नदान अत्यंत लाभदायक मानले जाते. या काळात ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थानांवर पिंडदान करावे असे म्हणतात. सहा. पूर्वजांचे श्राद्ध सकाळी साडे अकरा ते दुपारी अडीच या वेळेत करावे. दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानले जातात. सात. पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता आर्या मामाला जल अर्पण करावे. ते आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात. आठ. पितृश्राद्ध करण्याच्या वेळी डोके, केस, नखे यांची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलवून पिंडदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. ब्राह्मणांना दक्षिणा देणे हे देखील खूप शुभ मानले जाते. नऊ. आपल्या कुवतीनुसार जर ब्राह्मणांना बोलवले, त्यांना दक्षिणा दिली, यामुळे पित्र तृप्त होतात. दहा. दैनिक पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमित मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावे. मात्र पितृपक्षात कोणत्याही देवाला नारळ फोडू नये असे म्हटले जाते. अकरा. सात्विक भोजन करावे. लसूण, कांदा यांचा वापर अजिबात करू नये. बारा. मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. तेरा. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत करणे गरजेचे आहे. इतरांची मदत केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते व त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. येणारे अडथळे नाहीसे होतात व इतरांनाही तृप्त वाटते आणि आपल्या कुंडलीत असणारा पितृदोष हा नाहीसा होतो. चौदा. मुंग्यांसाठी साखर मिसळून पीठ घालावे किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावे. पंधरा. घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू अवश्य ठेवाव्या.
सोळा. घरी श्वान असल्यास त्याला नियमित पोळी भाकर द्यावी. आपल्या घरी स्थान नसल्यास माहेरच्या श्वानाला दुपारी पोळी भाकरी जरूर द्यावी. आता आपण पाहणार आहोत की पितृपक्षात काय करू नये. एक. पितृपक्षामध्ये लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचे सेवन करणे निषिद्ध आहे. दोन. या काळात वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नका, पितृदोष होऊ शकतो. पितृपक्षात स्नानाच्या वेळी तेल व सुगंधी पदार्थ इत्यादींचा वापर करण्यास सक्त मनाई आहे. आपल्या घरात कोणतेही धार्मिक कार्य किंवा शुभ कार्य जसे की लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ मानले जाते. सहा. काही लोक पितृपक्षाच्या काळात नवीन कपडे खरेदी करतात किंवा नवीन कपडे परिधान करतात, हे देखील अशुभ मानले जाते. तसेच पितृपक्षाच्या काळात कोणतीही नवीन वस्तू वापरण्यास सुद्धा सक्त मनाई आहे. म्हणजे नवीन साडी, बांगड्या अशा वस्तू वापरू नये, जुन्या वस्तू वापराव्यात. या नवीन वस्तू वापरणे शक्यतो टाळावे. सहा. कोणाकडूनही उधार पैसे घेऊन कोणतेही कार्य करू नये किंवा कोणत्याही कार्यासाठी कोणाकडून उधार पैसे घेऊ नये. या काळात या गोष्टी करणे निषिद्ध आहे. तसेच नवीन घर देखील खरेदी करू नये, नवीन वाहनही खरेदी करू नये. मात्र त्याबाबत बोलणे किंवा सौदा पक्का करणे अशी पूर्वतयारी तुम्ही आधी करू शकता. सात. जुने घर असेल तर त्याचे काम या काळात करू नये. तसेच फारच आवश्यक नसेल तर या काळात दागिनेही खरेदी करू नये. असे करणे अशुभ मानले जाते. आठ. घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी जरूर घ्यावी, कारण या काळामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव जास्तीत जास्त आपल्या आजूबाजूला फिरकत असतो. त्यामुळे घरातील कोणताही भाग अंधारात राहणार नाही याची काळजी घ्यावी लागेल.
घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार राहणार नाही किंवा दिवाही विझणार नाही याची काळजी घ्यावी. सगळीकडे लाईट ही असावीच, मात्र झोपताना तुम्ही ती लाईट बंद करू शकता. नऊ. कोणत्याही स्थितीत खोटे फसवण्याचे काम करू नये. वर्षभरासाठी हा नियम नक्की पाळावा. दहा. मूळ खानदानाच्या मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये, ज्यामुळे आपल्या वडीलधाऱ्या माणसांना व पूर्वजांना इजा पोहोचेल व वाईट वाटेल असे कोणतेही काम या काळात करू नये. तुम्ही स्वतः श्राद्ध करणार असाल तर कोणतेही कार्य करू नये. जर तुम्ही श्राद्ध करणार नसाल तर तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणार असतील तर त्यांनी वरील नियम नक्की पाळावे. ज्यांना श्राद्ध करायचे आहे त्यांनी या सर्व गोष्टींचे पालन करावे. मात्र जी लोक श्राद्ध करत नाहीत त्यांना हे नियम लागू होत नाहीत, परंतु त्यांचे पित्र मात्र त्यांच्यावर नाराज राहतील. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध हे केलेच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.